मकर रास. मकर राशीच्या जातकांना ह्या आठवड्यातील ग्रहयोग गंभीरता, शिस्त, व्यवहार कुशलता आणि दीर्घकालीन नियोजनाचे विशेष परिणाम प्राप्त करून देणारा ठरणार आहे. कारण शनिदेव स्वतःची छाया विस्तारित करत आपले कार्यक्षेत्र, नोकरी, व्यवसाय, घरगुती निर्णय आणि नातेसंबंधांमध्ये तुम्हाला अधिक सजग आणि अधिक जबाबदार बनवणार आहेत. त्यामुळे ह्या आठवड्यात केलेले प्रत्येक कार्य अत्यंत शांतपणे, विचारपूर्वक आणि तपशीलवार तपासणीसह करण्याची आवश्यकता आहे. तुमचा स्वभाव हा आधीच नियमप्रिय असल्यामुळे तुम्ही सहजपणे हे पाळू शकाल. मात्र या काळात भावनिक प्रतिक्रिया न दाखवणे आणि राग न दाखवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजे डोक्यावर बर्फ ठेवा आणि तोंडात साखर ठेवा आणि कुठली गोष्ट पटकन प्रकट करू नका, कारण कार्यक्षेत्रात तुमच्या एका वाक्यामुळे मोठ्या गैरसमजांना सुरुवात होऊ शकते. त्यामुळे बोललेल्या प्रत्येक शब्दावर संयम ठेवा, विचार करून बोला, शांततेने आपले विचार मांडा, कारण गुरुचा आंशिक दृष्टियोग तुमच्यावर कृपा करणार आहे. योग्य शब्द वापरल्यास तुमच्या कल्पना वरिष्ठांना पटू शकतील आणि पदोन्नतीसाठी किंवा एखाद्या महत्त्वाच्या जबाबदारीसाठी तुमचे नाव पुढे येण्याची शक्यता वाढेल. त्यामुळे कोणतीही घाई न करता योग्य वेळ साधत पुढे जा. घरगुती बाबतीत ह्या आठवड्यात काही जुने ताणतणाव, विशेषतः आर्थिक विषयांवरचे चर्चा पुन्हा समोर येऊ शकतात. तुम्ही शांतपणे त्यांना हाताळल्यास सहज निराकरण होईल. नात्यातील व्यक्तींना तुमच्या वेळेची आणि मानसिक उपस्थितीची अत्यंत गरज भासेल, कारण तुमचा व्यस्त दिनक्रम कुटुंबाला कमी वेळ देतो आणि विशेषतः आईवडिलांची आरोग्य ह्या काळात जपणे आवश्यक आहे. त्यांच्यासोबत एकांतात थोडा वेळ घालवणे अत्यंत आवश्यक असून त्यांच्या आशीर्वादामुळे तुमच्यावर असलेले काही ग्रहदोष शमण्यास सुरुवात होईल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अत्यंत महत्त्वाचा असून अभ्यासातील एकाग्रता वाढणार आहे. त्याचवेळी विचलित करणारे घटक देखील घडू शकतात. त्यामुळे शनिदेव तुम्हाला वेळेचे योग्य नियोजन करण्याची परीक्षा घेत आहेत. तेव्हा आधीपासूनच अभ्यासाचे योग्य नियोजन मकर राशीच्या विद्यार्थ्यांनी करणे गरजेचे आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी गुरुवार आणि शनिवार हे दोन दिवस अत्यंत शुभकारक ठरणार असून नवीन करार, कागदपत्रे, व्यवहार, गुंतवणूक आणि मालमत्ता वाढ करायची असल्यास हा काळ अत्यंत अनुकूल आहे. पण कोणतेही कागदपत्र सही करताना दोनदा तपासा, कारण शुक्राच्या प्रभावामुळे काही लपलेले मुद्दे नंतर त्रासदायक ठरू शकतात. त्यामुळे प्रत्येक तपशील पाहणे अत्यंत बंधनकारक आहे. प्रवासाचे योग दिसत असले तरी अचानक बदल, ट्रॅफिकचा त्रास किंवा वेळेचे बंधन यामुळे थोडी अडचण निर्माण होऊ शकते. तेव्हा अगोदरच आखणी करून ठेवा. आरोग्याच्या दृष्टीने शरीरातील थकवा, गुडघेदुखी, पाठदुखी, रक्तदाब व त्वचेच्या त्रासाकडे जास्त लक्ष देणे आवश्यक आहे, कारण ग्रहयोग हे दीर्घकालीन त्रासाची छोटी सुरुवात दर्शवतात. त्यामुळे कोणताही लक्षणं हलक्यात घेऊ नका किंवा कोणत्याही आजाराला तुम्ही दुर्लक्ष करू नका. मित्रपरिवारात काही नवीन ओळखी होऊ शकतात, पण त्या ओळखींमुळे तुमच्या जीवनात गंभीर बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवे संबंध स्वीकारताना सावधगिरी बाळगा. आर्थिक लाभाचा योग ह्या आठवड्यात बुधवारी आणि शुक्रवारी प्रबल असणार असून विशेषतः जुन्या अडकलेल्या रकमा किंवा एखादी थकलेली रक्कम ह्या आठवड्यात तुम्हाला प्राप्त होऊ शकते. त्यामुळे आर्थिक दडपण कमी होईल. वैवाहिक जी व्यक्तींनी संवादात सौम्यता राखणे आवश्यक असून तुमचा जोडीदार तुमच्या थंड स्वभावामुळे संवेदनशील होऊ शकतो, पण हे तात्पुरते आहे आणि शनिवारी संध्याकाळी दोघांनी एकत्र वेळ घालवल्यास नात्यात प्रचंड सकारात्मकता येईल. अविवाहितांसाठी चांगला प्रस्ताव येण्याचा विशेष योग असून रविवारी तुम्हाला तुमचा जोडीदार भेटू शकतो. एकूणच या आठवड्यात मकर राशीसाठी कर्म, मेहनत, शिस्त आणि संयम ह्या चार गोष्टी तुमचे भाग्य प्रेरक ठरणार आहेत आणि जितकी जबाबदारी स्वीकाराल तितका यशाचा वेग वाढेल, कारण ग्रहयोग तुमच्या प्रामाणिकपणाच्या बाजूने स्पष्ट संकेत देत आहेत. मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन व आठ. शुभ रंग आहे गडद निळा व काळा. शुभवार आहे बुधवार व शनिवार. शुभ दिनांक आहे सात, नऊ व अकरा व तेरा डिसेंबर. व ह्या आठवड्यासाठी मकर राशीसाठी विशेष उपाय, येत्या शनिवारी सकाळी आंघोळीनंतर शांत मनाने पूर्वाभिमुख बसून एखाद्या लोखंडी वाटीत थोडे काळे तीळ, काळे उडीद आणि एक लहान लोखंडी नाणे ठेवा आणि ते शनिदेवापुढे अर्पण करा. नंतर ते घरातील एखाद्या झाडाच्या मुळाशी शांतपणे ठेवून खालील मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करा. ओम शम शनैश्चराय नमः. हा उपाय केल्यामुळे करिअरमध्ये स्थिरता येईल, अचानक अडलेली कामं सुरू होतील, आर्थिक ताण कमी होईल आणि मानसिक शांततेसाठी अत्यंत प्रभावशाली परिस्थिती निर्माण होईल.